Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर परत एकदा स्वागत करते. आज करणार आहे मी नारळाचा आईसक्रीम किंवा kulfi, दोन्ही करू शकता. त्यासाठी मी नारळाला छान स्वच्छ धुवून त्याची पाठ काढून घेतलेली आहे आणि त्याचे छान बारीक असे काप करून घेतलेले आहेत. त्याच नारळाचं पाणी मी साईडला काढून ठेवलं होतं, तेच पाणी वापरून मी आता ते छान जे काप केलेले आहेत ते छान मिक्सरमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दोन्हीपैकी कोणतंही घेऊ शकता. त्यातलं मी अर्धा ग्लास दूध काढून घेणार आहे आणि त्यात दोन मोठे चमचे मी कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोट आणि दोन मोठे चमचे मी मिल्क पावडर घालणार आहे. त्याने आपल्या आईस्क्रीमचं रिचनेस वाढतो. सो ते छान मिक्स करून बाजूला ठेवायचं. एकदा आपलं दूध गरम झालं की आपण त्याच्यात हे मिश्रण थोडं थोडं करून ढवळत ढवळत मिक्स करणार आहोत. फक्त ते ढवळताना आपल्याला काळजी घ्यायची की गुठळ्या होणार नाहीत. आता मी इथे एक मोठी वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर आणि गोड करायचं असेल तर तुम्ही आणखी साखर घालू शकता. टेस्ट घेऊन बघायची थोडी, तुम्हाला जर लागलं तर तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. सो ते छान मिश्रण झाल्यानंतर आपल्याला गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर मी एक लिटर दुधाची साय जी आली होती ती त्यात ॲड करणार आहे. तेच रिचनेस वाढवण्यासाठीच आपण ते करणार आहोत. आणि जी पेस्ट आपण नारळाच्या नारळाची केलेली आहे ती आपण त्यात ॲड करणार आहोत आणि हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत. सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. ब्लेंडरमधनं काढल्यानंतर एक छान असं भांडं घ्यायचं ज्यात तुम्ही तुमच्या फ्रीजरमध्ये याला सेट करू शकता आणि वरून मी फॉईल पेपरनं त्याला पॅक करून टाकलेलं आहे. आणि हे मिश्रण तुम्हाला कमीत कमी सात ते आठ तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सो फ्रीजमधनं काढून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला जे आपलं सा आईसक्रीम रेडी झालेलं आहे ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. अशी प्रोसेस आपल्याला दोन वेळा रिपीट करायची, म्हणजे फर्स्ट टाईम ज्यावेळेस आपण सगळं मिश्रण एकत्र करतो त्यावेळेस, आणि एकदा आपलं आईसक्रीम छान जमल्यानंतर आपल्याला परत फिरवायचं. आता तुम्ही बघू शकत असाल किती क्रीमी आणि छान असं टेक्स्चर आपल्या आईस्क्रीमला भेटलेलं आहे. तर पुन्हा आपण हे एकदा सेट करणार आहोत. आता यावेळेला तुम्हाला जर kulfi खायची असेल तर इथे मी एक छान छोटासा असा प्लास्टिकचा डबा घेतला होता ज्यात तीन कुल्फ्या आरामात झाल्या. तर तुम्हाला जितक्या करायच्या आहेत त्या अंदाजाने तुम्ही एका भांड्यात ते सेट करायचं. वरून फॉईल पेपर लावून आतमध्ये जे आपल्या स्टिक्स असतात ना आईस्क्रीमच्या, त्या आपल्याला फक्त त्याच्यात आत रोवायच्या आहेत. सो इथे मी तीन जणांसाठी करत होती म्हणून मी याच्यामध्ये तीन कुल्फ्या बनवणार आहे. सो मी त्यालाही फॉईल पेपरने छान पॅक करून त्याच्यामध्ये आता त्या स्टिक्स रोवणार आहेत अशा पद्धतीने, जसं तुम्ही आता व्हिडिओत बघू शकता. आणि उरलेलं आईसक्रीम मी परत तसंच सेट करायला ठेवलेलं आहे. सो एक सहा तासानंतर आपलं आईसक्रीम अगदीच रेडी आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता या डब्याला आपण पाण्यात ठेवणार आहोत जेणे ते इझिली बाहेर येतं.
एक पाच मिनटं जरी पाण्यात ठेवलं तर ते आपोआप बाहेर येतं आपलं आईसक्रीम आणि हे सुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. सो इथे आपण हिला kulfi म्हणून सुद्धा खाऊ शकतो. खूप टेस्टी आणि खूपच छान घरच्या घरी तुम्ही नारळाचं आईसक्रीम करू शकता. अक्षरशः बाहेरची टेस्ट लागते, याची मी गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. सो इथे मी तीन कुल्फ्या तयार केलेल्या आहेत आणि मी आईसक्रीमसुद्धा करणार आहे. सो आपली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल. खूप छान आणि घरच्या घरी तुम्ही आईसक्रीम बनवू शकता. फक्त एक नारळ घरी असलं की झालं. खूप सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय. नक्की ट्राय करा ही रेसिपी.